नमस्कार मित्रांनो, Hirkani Academyवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन आणि मध्ययुगीन जे काही इतिहासावरचे प्रश्न आहेत पहा ते पाहणार आहोत. कारण की नोंदणी आणि मुद्रांक विभागावरती आपल्याला बघा हेच प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा आहे आणि मित्रांनो हे सगळे सराव प्रश्न आहेत बघा, आपल्याला या ठिकाणी याचा अभ्यास करून आपल्याला याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे बघा. आत्ताच मित्रांनो या ठिकाणी आपण याची फ्रीमध्ये पी डी एफ खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे पहा, तुम्ही चेक करून पहा. पी डी एफ मी आत्ताच्या आत्ता टाकलेली बघा त्या ठिकाणी, त्या ठिकाणामधून याची पी डी एफ फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे Hirkani Academy, त्यावर याची तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. त्याचसोबत मित्रांनो आपलं या ठिकाणी चॅनलवर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा पाचशे लाईक आहे आपलं. तुम्ही पाचशे लाईक नक्की कंप्लीट करणार. तुम्ही या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणमधून नोकरी लागणार आहे मित्रांनो. नोकरी लागणार आहे म्हणल्यावर आपलं या ठिकाणी रोजची भाकर होणार आहे, म्हणजे रोजीरोटी होणार आहे. त्यामुळं नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक करता, कारण की आजच्या नंतर आपल्याला कायमची नोकरी लागणार आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करा. पाचशे लाईक आलेच पाहिजे बघा, नक्की लाईक करा मित्रांनो. ज्ञानाला ज्ञान ज्या ठिकाणामधून भेटतं त्याला नक्कीच लाईक केलं पाहिजे. चला जाऊ द्या, जास्त काही बोलत नाही. प्रश्न क्रमांक एक आहे, सिंधू संस्कृतीचा सर्वात मोठं स्थळ कोणतं आहे? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये तीन सेकंद मिळणार आपल्याला, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. चला सांगा, सिंधू संस्कृतीचा सर्वात मोठं स्थळ कोणतं आहे? चला सांगा पटकन. व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. पहा धोलावीरा हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा लक्षात ठेवा, धोलावीरा मित्रांनो गुजरातमधील कच्छमध्ये सिंधू संस्कृतीमधील सर्वात मोठा आणि नियोजनबद्ध नगर मानलं जातं. या ठिकाणी जलव्यवस्थेचे उत्कृष्ट उदाहरण सापडते. हे स्थळ बघा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये सुद्धा समाविष्ट आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, आर्य लोकांची प्रारंभिक वसाहत खालीलपैकी कोठे होती? चला सांगा, आर्य लोकांची प्रारंभिक वसाहत खालीलपैकी कोठे होती? ज्या पण उत-, प्रश्नाचं उत्तर येत असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आपली जसं काय समोर टेस्ट चालू आहे असंच आपण या ठिकाणी समजायचं आहे आणि उत्तर कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंजाब. लक्षात ठेवायचं आपल्याला पंजाब. आर्य लोक भारतात आले त्यावेळेस त्यांनी प्रथम वसाहत पंजाबमध्ये केली, त्यामुळे त्या भागाला सप्तसिंधू असं सुद्धा म्हटलं जातं. बरोबर, त्याला काय म्हटलं जातं? सप्तसिंधू असं सुद्धा म्हटलं जातं. बुद्ध, गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? एकदम सोपा प्रश्न आहे. गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो लुंबिनी या ठिकाणी गौतम बुद्ध यांचा जन्म झालेला आहे. समजलं? भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये लुंबिनी आधुनिक नेपाळमध्ये झाला. बोधगया येथे त्यांनी ज्ञानप्राप्ती केली आणि कुशीनगर या ठिकाणी त्यांचं निर्वाण झालेलं पहा.
प्रश्न क्रमांक चार आहे, महावीर यांचा जन्म कोठे झाला होता? महावीर, तर ऑप्शन क्रमांक दोन कुंडनग्राम आपले याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो. महावीर यांचा जन्म कुंडनग्राम या ठिकाणी झाला होता इसवी सन पाचशे नव्याण्णव. लक्षात ठेवायचे बघा, पाचशे नव्याण्णव कुंडनग्राम आजचं बिहार येथे झाला, ज्या ठिकाणी बघा ते जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर आहेत बघा, कितवे? चोवीसवे तीर्थंकर. समजलं? पाच नंबरचा प्रश्न मित्रांनो, चंद्रगुप्त मौर्याला सिंहासनावर बसवणारा गुरु कोण होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. ऑप्शन क्रमांक बी कौटिल्य आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. कौटिल्य अथवा चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्य यांना मौर्य साम्राज्याची स्थापना करण्यास मदत केली आणि त्यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिला बघा, अर्थशास्त्र. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, अशोकाने कलिंग युद्धानंतर कोणता धर्म स्वीकारला? आपल्या सर्वांना माहिती आहे सम्राट अशोकाने कलिंग युद्धानंतर कोणता धर्म स्वीकारला होता? तर बौद्ध धर्म मित्रांनो या ठिकाणी स्वीकारला होता. कोणता? बौद्ध धर्म. कलिंग युद्धामध्ये झालेल्या रक्तपाताने प्रभावित होऊन सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि अहिंसेचा प्रचार सुद्धा त्यांनी केला. सांचीचा स्तूप कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी सांची स्तूप हा बघा बौद्ध धर्माशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे बौद्ध धर्म. आणि स्तूप हा कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये. हा स्तूप सम्राट अशोकाने बांधला असून बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी महत्त्वपूर्ण आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आणि मित्रांनो आता एवढं सगळं या ठिकाणी घेणे शक्य नाही आपल्यासाठी. मित्रांनो मी या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपयासाठी एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा क्विक रिव्हिजन बघा आपली चालता बोलता रिव्हिजनसाठी या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. तुम्ही प्रवासामध्ये जेवताना किंवा या ठिकाणी थोडं बाहेर फिरताना कुठं पण या ठिकाणी तुम्ही रिव्हिजन मारू सा मारू शकता. यासाठी आपण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये नोट्स बनवले आहेत. यामध्ये बघा चालू घडामोडी, आता आपल्याला पाहिलं पहिल्या शिफ्टलाच प्रश्न आला होता की नितीन गडकरी यांच्याकडे कोणतं मंत्रिपद आहे. तसंच चालू घडामोडी, लेटेस्ट चालू घडामोडी, मागच्या चालू घडामोडी, त्याचबरोबर विज्ञानाचे प्रश्न, हे सगळे प्रश्न मित्रांनो आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत पहा. त्याचसोबत बघा जे काही रिलेटेड लगेच आपले पेपर होतील ते सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. आणि मित्रांनो ह्या फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहे पहा. तुम्हाला फोनपेमध्ये जायचं आहे आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत बघा. यामध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे, जे काही महत्त्वाचे सूत्र असतील, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी, सगळे इतिहास भूगोल, हे सगळं तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो. हे काय तुम्ही या ठिकाणी जेवणार नाहीत का किंवा या ठिकाणी बघा कुठं खर्च करणार नाहीत, हे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे फ्युचरसाठी. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला नोट्स पाठवून देईल. एकशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी तुमची मोठी इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे काही जनरल असतं ते सगळं पेपरला विचारलं जातं, ते सगळं आपल्या त्या नोट्समध्ये पहा. ह्या नोट्स तुम्हाला इतर पेपरला सुद्धा काम येणार आहेत, म्हणून तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाहीत पहा. लवकर फोनपेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये त्वरित सेंड करा आणि लगेच अभ्यासाला लागा. बघा तुमच्याकडे बघा किती पण दिवस असू द्या, एक दिवस असू द्या, दोन दिवस असू द्या, किंवा तुमचा पेपर आठ तारखेला का असाना, तुम्हाला या ठिकाणी नोट्स घ्यायच्या आहेत. बघा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत आणि क्विक रिव्हिजनसाठी या नोट्स आपण बनवले आहेत मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपयाला, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला घ्यायचे आहेत. चला, जास्त काही सांगत नाही. प्रश्न क्रमांक नऊ आहे बघा, इब्न बतुता भारतामध्ये कोणाच्या काळामध्ये आला होता? कोण? इब्न बतुता. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए मोहम्मद बिन तुगलक याच्या काळामध्ये आला होता इब्न बतुता. मित्रांनो, हा मोरोक्को या ठिकाणामधून आलेला प्रवासी होता. तो मोहम्मद बिन तुगलकाच्या दरबारामध्ये काही काळ न्यायाधीश होता. पहा, विजयनगर साम्राज्याची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो तेराशे छत्तीस, लक्षात ठेवायचं आपला, तेराशे छत्तीसमध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना झाली. पहा, हरिहर व बुक्का या दोन भावांनी तेराशे छत्तीसमध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना केली आणि हे साम्राज्य दक्षिण भारतामधील एक महत्त्वाचं हिंदू राज्य होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, गुप्त साम्राज्याचा सर्वात महान सम्राट कोण मानला जातो? गुप्त. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक समुद्रगुप्त आपलं याचं योग्य आन्सर होईल. बरोबर. तर मित्रांनो समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन असं म्हटलं जातं. त्याचे अनेक विजय अभियान आणि काव्यप्रेम यामुळे त्याचं साम्राज्य मजबूत झालं. प्रश्न क्रमांक बारा आहे पहा, नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्याच्या काळात प्रसिद्धीस आलं? तर ऑप्शन क्रमांक बी हर्षवर्धन. मित्रांनो लक्षात ठेवा हर्षवर्धन. हर्षवर्धनाच्या काळामध्ये नालंदा विद्यापीठचं विद्युत केंद्र बनलं. बघा इथे बौद्ध धर्माचं शिक्षण सुद्धा देण्यात आलं. बघा अजंठा लेणी कोणत्या कालखंडाशी संबंधित आहे? अजंठा लेणी. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक गुप्त. गुप्त या ठिकाणी कालखंडाशी संबंधित. पहा अजंठा लेण्यामध्ये चित्रकला, शिल्पकला आणि गुप्त काळामधील बौद्ध धर्मावरील प्रभाव या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक चौदा आहे, अल्लाउद्दीन खिलजीने कोणती कर प्रणाली चालू केली होती? तर कोणती कर प्रणाली चालू केली होती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी बाजार नियंत्रण हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा बाजार नियंत्रण लक्षात ठेवायचं बघा. खिलजी वंशाचा संस्थापक कोण होता? खिलजी वंशाचा संस्थापक कोण होता? तर ऑप्शन क्रमांक बी जलालुद्दीन खिलजी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न आहे पहा, जलालुद्दीन खिलजीने बाराशे नव्वदमध्ये दिल्लीच्या गादीवर बसून खिलजी वंशाची स्थापना केली होती. मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाणवर कोणत्या युद्धामध्ये विजय मिळवला होता? तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी तराईंचे दुसरे युद्ध. लक्षात ठेवायचं आपल्याला अकराशे बारामध्ये झालेल्या दुसऱ्या तराईंच्या युद्धामध्ये मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाणचा पराभव केला. अल बेरुनी कोणत्या राज्याच्या दरबारी आला होता? तर लक्षात ठेवा मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मोहम्मद गझनवी हे आपलं योग्य उत्तर होईल. पहा हा मित्रांनो एक पार्शियन विद्वान होता, तो मोहम्मद गज गजनीसोबत भारतात आला आणि तहकीक ए हिंद हा ग्रंथ त्यांनी लिहिला. पहा भक्ती आंदोलनात संत नामदेव कोणत्या राज्याशी संबंधित आहेत?
तर ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र आपलं याचं योग्य उत्तर होईल. संत नामदेव हे मराठी संत होते. त्यांनी भक्तिरसपूर्ण अभंग रचले आणि विठोबा भक्तीचा प्रचार केला. चोल साम्राज्याची राजधानी कोणती होती? तर लक्षात ठेवा मित्रांनो, चोल साम्राज्याची राजधानी कोणती होती? ऑप्शन क्रमांक बी तंजावूर ही बघा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे तंजावूर. दिल्लीमध्ये कुतुब मिनारची सुरुवात कोणी केली होती पहा? तर कुतुबुद्दीन ऐबक हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा कुतुबुद्दीन ऐबक. कुतुबुद्दीन ऐबकने कुतुब मिनारची बांधकामाची सुरुवात केली होती आणि त्याचा उत्तराधिकारी इल्तुमिशने ते काय केलं होतं, पूर्ण केली होती पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, वृद्धेश्वर मंदिर हे कुणी बांधलं? तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर यायचं. लक्षात ठेवा राजा चोल. समजलं? अजंठा लेण्यामधील चित्रकला कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर मित्रांनो आपल्या सगळ्याला माहिती आहे कोणत्या धर्माशी संबंधित आहे, तर बौद्ध धर्माशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचे आपल्याला. अकबरनामा या ग्रंथाचे लेखक कोण होतं? तर बघा ऑप्शन क्रमांक बी अबू अज अबुल फजल याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे अबुल फजल हा अकबरनामाचा नवरत्न होता. त्याने अकबरनामा आणि आईने अकबरी हे लिहिलं होतं. पुष्यमित्र शुंग याने कोणत्या राजवटीत अंत केला? काय प्रश्न आहे बघा, पुष्यमित्र शुंग याने कोणत्या राजवटीचा अंत केला? तर ऑप्शन क्रमांक बी मौर्य. लक्षात ठेवायचं आहे मौर्य. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, मनुस्मृती हे ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर कोणत्या धर्मशास्त्र मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए धर्मशास्त्र पहा. यामध्ये बघा आचारधर्म, वर्णव्यवस्था इत्यादी संबंधित धर्मशास्त्र पहा. मोहम्मद बिन तुघलक याने राजधानी दिल्लीहून कोणत्या ठिकाणी हलवली? तर ऑप्शन क्रमांक सी दौलताबाद याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे मोहम्मद बिन तुघलकने राजधानी दिल्लीहून दौलताबादला हलवली होती, परंतु ही योजना अयशस्वी ठरली. नवरत्न या संकल्पनेचा संबंध कोणत्या सम्राटाशी आहे? तर अकबर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, काय अकबर. लक्षात ठेवायचं बघा अकबराच्या धर्मामध्ये नऊ प्रमुख विद्वान होते, त्यांना त्यांनी नवरत्न असं म्हटलं होतं. त्यामध्ये बिरबल, तानसेन, अबुल फजल इत्यादी बघा यांचा समावेश होतो. सम्राट हर्षवर्धन कोणत्या वंशाचा होता? तर ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो तर वर्धन याचं योग्य उत्तर आहे पहा. हर्षवर्धन हा वर्धन वंशाचा राजा होता. त्याची राजधानी बघा कन्नौज ही होती. बघा किसने म्हणजे सुवर्णयुग म्हणून ओळखलं जातं. कोणत्या युगाला सुवर्णयुग म्हणून ओळखलं जातं? तर गुप्त युग याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी गुप्त युगामध्ये साहित्य, कला, विज्ञान याचा उत्कर्ष झाला, त्यामुळे याला भारताचं सुवर्णयुग असं म्हटलं जातं. भारतामध्ये सर्वप्रथम मुस्लिम आक्रमण कोणी केलं होतं? तर भारतामध्ये सर्वप्रथम मुस्लिम आक्रमण हे ऑप्शन क्रमांक सी मोहम्मद बिन कासिम याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं?
मोहम्मद बिन कासिमने सिंधवर आक्रमण केलं आणि प्रथम मुस्लिम सत्ता स्थापन केली. खिलजी वंश नंतर कोणता वंश आला? खिलजी वंशानंतर मित्रांनो तुगलक हा जो काही वंश हा आला पहा. तेराशे वीस मध्ये तुगलक वंशाची स्थापना झाली आणि तुगलक हा एक त्याचा संस्थापक होता. दक्षिण भारतामध्ये चालुक्याचा प्रसिद्ध राजा कोण होता? तर ऑप्शन क्रमांक ए पुलिकेशन दोन हा या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? पुलिकेशन दोन. किस कोणत्या मुघल सम्राटाच्या काळामध्ये दिन ए इलाही संप्रदाय चालू झाला होता? दिन ए इलाही. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अकबर याचं योग्य उत्तर आहे पहा. काय? अकबर. समजलं? अकबरने सर्व धर्मामध्ये समन्वय साधण्याच्या उद्देशाने दिन ए इलाही ही नवीन धार्मिक संकल्पना मांडली होती. अलाहाबाद स्तंभलेख कोणत्या लिपीत कोरलेला आहे? तर हा मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ब्राह्मणी याचा योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा ब्राह्मणी. समुद्रगुप्ताचे पराक्रम आणि वर्णन करणारा हा लेख ब्राह्मणी लिपीमध्ये कोरलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती कोणत्या ठिकाणी झाली? चला द्या उत्तर. बरोबर आहे सर्वांचं ऑप्शन क्रमांक सी बोधगया याचा योग्य उत्तर मित्रांनो. काय? बोधगया. बोधगया बिहार या ठिकाणी बुद्धांना काय झालं होतं? बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती पहा. बौद्ध धर्मातील त्रिरत्न कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक ए बौद्ध धर्म आणि संघ. समजलं? बौद्ध धर्माचे तीन आधारस्तंभ म्हणजे बौद्ध म्हणजे गुरु, धर्म म्हणजे उपदेश आणि संघ म्हणजे सामूहिक अनुयायी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, रामायण कोणत्या संस्कृत कवीने लिहिलेलं आहे? तर वाल्मिकी याचं योग्य उत्तर मित्रांनो लक्षात ठेवायचं वाल्मिक. समजलं? वाल्मिक ऋषींनी रामायणाची जी काय रचना आहे मित्रांनो ती केली आहे, ते संस्कृतमधील पहिले महाकाव्य मानलं जातं. कोणत्या युद्धामध्ये अकबरने महाराणा प्रतापवर विजय मिळवला? तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक बी हल्दीघाटी. लक्षात ठेवायचं हल्दीघाटी. पंधराशे शहात्तरमध्ये झालेल्या हल्दीघाटीच्या युद्धामध्ये अकबरचा सेनापती मानसिंह यांनी प्रतापला पराभूत केलं, पण तो युद्धभूमीवरून काय झालं? निसटला. पुढचा प्रश्न मित्रांनो, सम्राट अशोकाचे स्तंभलेख कोणत्या लिपीमध्ये कोरले आहेत? तर कोणत्या लिपीमध्ये कोरले आहेत मित्रांनो? ब्राह्मणी याचं योग्य उत्तर आहे पहा. अशोकाचे बहुतांश स्तंभ शिलालेख ब्राह्मी लिपीमध्ये कोरले, तर उत्तर पश्चिम भारतामध्ये खरोष्टी लिपी या ठिकाणी वापरलेली आहे. बुद्धाने प्रथम उपदेश कोणत्या ठिकाणी दिला? काय प्रश्न आहे? बुद्धाने प्रथम उपदेश कोणत्या ठिकाणी दिला? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा सारनाथ. सारनाथ या ठिकाणी बघा बुद्धाने प्रथम उपदेश दिला होता. ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धाने पहिला उपदेश सारनाथ वाराणसी जवळ येथे पंचवर्गीय भिक्षूंना दिला. याला धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात.
चोल राजवटीमध्ये नौदलाची प्रमुख कामगिरी काय होती? तर काय होती मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी आग्नेय आशियावर आक्रमण हे याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पुढचा आहे पहा, खजुराहो मंदिर कोणत्या वंशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो खजुराहो मंदिर ऑप्शन क्रमांक बी चंदेल. खजुराहो मंदिर हे चंदेल वंशाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस आहे, तिसरं पानिपत युद्ध कोणामध्ये झालं? तर तिसरं पानिपत युद्ध मित्रांनो अफगाण आणि मराठे यांच्यामध्ये झालं होतं. अफगाण आणि मराठे. सतराशे एकसष्टमध्ये अब्दाली मराठ्यांमध्ये तिसरं पानिपत युद्ध झालं आणि हे युद्ध मराठ्यासाठी अत्यंत घातक ठरलं. विजयनगर साम्राज्याचा शेवट विजयनगर साम्राज्याचा शेवट कोणत्या युद्धाने झाला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए तालिकोटा. विजयनगर साम्राज्याचा शेवट हा तालिकोटा या युद्धाने झाला पहा. समजलं? पंधराशे पासष्टच्या तालिकोटा युद्धामध्ये विजयनगर सैन्याचा मुस्लिम सल्तनतनी पराभव केला आणि साम्राज्याचा या ठिकाणी ऱ्हास झाला. गौंड वंश कोणत्या क्षेत्रावर राज्य केलं? बघा जे काही गौंड वंश आहे त्यांनी याचं ऑप्शन क्रमांक बी या ते उत्तर आहे पहा बंगाल. हर्षचरित या चरित्र ग्रंथाचे लेखक कोण होते? तर बाणभट्ट मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा बाणभट्ट. समजलं? हर्षवर्धनाचा दरबारी कवी कोण होता? बाणभट्ट होता. यांनी हर्षचरित हा चरित्रात्मक ग्रंथ लिहिला होता. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मुघल साम्राज्याचा अंतिम सम्राट कोण होता? याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एकशे एकोणपन्नास रुपयाच्या लगेच नोट्स घ्यायला जायचे पहा. लगेच फोनपेमध्ये जायचं आहे, पेमेंट करायचं आहे मित्रांनो एकशे एकोणपन्नास आणि लगेच या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. आपल्याला या ठिकाणी शॉर्ट नोट्स मिळणार आहे क्विक रिव्हिजनसाठी, जेणेकरून आपली बघा जास्तीत जास्त रिव्हिजन होईल आणि आपल्याला पेपरमध्ये जास्त आउटपुट काढता येईल पहा. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि एकशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, त्याचबरोबर महत्त्वाचे इतिहासाचे प्रश्न, भूगोलचे प्रश्न, महाराष्ट्र भूगोल, महाराष्ट्रातील नद्या, सगळं टॉपिक मिळणार रिव्हिजनसाठी. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी एका दिवसामध्ये या सगळ्या नोट्स वाचू शकता. तुमचा पेपर उद्या असेल, परवा असेल किंवा लगेच असेल तरी घेऊन टाका. या नोट्स तुमच्या या ठिकाणी लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट आहे पहा. कारण की हे जो काही साठा या सगळ्या पेपरला विचारला जातो. पैशाकडे बघू नका, तुमचे पैसे या ठिकाणी एकदम सेफ आहेत, तुमची इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, त्याचबरोबर गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सुद्धा रिव्हिजनसाठी मिळणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर या ठिकाणी फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा एकशे एकोणपन्नास रुपये. मी लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला या सगळ्या पेमेंट पी डी एफ पाठवून देईल मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. चला लवकरात घेऊन टाका लवकर मित्रांनो, कारण की शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा आपल्याला मॅच जिंकता येते. आपण बघा कित्येक वेळा बघा भारत हारता हारता या ठिकाणी जिंकलेलं आहे. तसंच आपलं सुद्धा असू शकतं मित्रांनो, कारण की शेवटच्या क्षणी काय होईल सांगू शकत नाही. अतिशय महत्त्वाच्या ह्या नोट्स असणार आहेत फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला.